की जे काय आदिवासी भागामध्ये जलजीवनचे जे काही कामं चालले त्याच्यामध्ये एजन्सीने असं केलं आहे की चुकीच्या पद्धतीने सर्वे झाल्यामुळे जवळजवळ 60 ते 65% गावं पाण्यापासून वंचित राहिलेत. तर याच्याकडे जातीने तुम्ही लक्ष टाकू, एवढं सांगणं आहे आमचं, एवढं मागणं आहे. आणि जे आदिवासी समाजाचे हक आहे की लांडे साहेब आमचं सक्षम नेतृत्व आहे, त्याच्याबाबत तुम्ही विचार करा अशी त्या निमित्ताने मी माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.
मग साहेब एक मुद्दा राहिला.
राजकारण आलं की इलेक्शन आलं की काहीतरी आश्वासनं भेटते, काम मात्र होत नाही. मुंडे साहेबांनंतर न्याय मिळाला नाही तर तो न्याय मिळण्याची आम्हाला एक अपेक्षा आहे की लांडे साहेबांच्या माध्यमातून एकदा त्यांना तालुक्याचा कारभार करण्याची संधी द्यावी.
आदिवासी समाजाला आजपर्यंत जो न्याय मिळालेला नाही, तर लांडे साहेबांच्या माध्यमातून आपण आपल्या वरिष्ठांना, साहेबांना कळवावं की आपल्या भागाचं नेतृत्व जर लांडे साहेबांना दिलं तर नक्कीच आम्हाला आनंदाची गोष्ट होईल ती.
आम्ही सर्वसामान्य माणसं किंवा सरपंच असतील, आम्ही पवार साहेबांपर्यंत पोचू शकत नाही, पण आमच्या दृष्टीने तुम्ही इथं पवार साहेब म्हणूनच आलेत, त्याच्यामुळे हे दान जर टाकलं तर आमचं आम्ही भाग्य, आदिवासी समाजाचं भाग्य समजू.
बोलू. तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली, म्हणजे बरं झालं तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, म्हणजे आम्ही अध्यक्षांना सांगण्याऐवजी का अध्यक्ष जरा लांबचं बघा, त्याच्या आधी तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, ही खरोखर कौतुकाची गोष्ट आहे.
चालेल.
आणि यामध्ये एक महत्वाची बाब मात्र लक्षात घ्या, आत्ता देश एका वेगळ्या याने चाललेला आहे. तुम्ही जी मागणी केली, बबनरावांनी मागणी केली, सरपंचांनी मागणी केली, दादा तुम्ही मागणी केली, या मागणीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जे संविधान दिलं, या संविधानानं तुमच्या माझ्यापैकी प्रत्येकाला अधिकार दिलाय, नेतृत्व करण्याचा अधिकार दिलाय, निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलाय, पण त्याबरोबरीनं सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, मतदानाचा अधिकार दिलाय, आपलं मत ठरवणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही जी मागणी करताय, ही मागणी करत असताना तुम्ही पुढची मागणी करताय, त्याच्या आधी एक टप्पा आहे, त्याच्या आधीचा टप्पा लोकसभा निवडणुकीचा. लोकसभा निवडणुकीमध्ये समोर आत्ता देशासमोर जे एक आव्हान दिसतंय, हे देशासमोर जे आत्ता सत्तेत बसलेले लोक आहेत, या सत्तेत बसलेले लोक किती संविधानाचा आदर करतात याच्याविषयी प्रश्नचिन्ह आहे. हे देशात आत्ता जे सत्तेत बसलेले लोक आहेत, आज आदिवासी समाज जेव्हा ही मागणी करतो ना, तेव्हा त्याच्यामधला खाचाखोचा समजून घ्या. आज जेव्हा आदिवासी समाज ही मागणी करतो तर हे लोक आपल्याला आदिवासी म्हणायलाच तयार नाहीत ना. ते काय म्हणतात? ते म्हणतात वनवासी. वनवासी आणि आदिवासीमध्ये फार मोठा फरक आहे. वनवासी आणि आदिवासीमध्ये फरक आहे. अध्यक्षांच्या बाबतीत तुम्ही जसं सांगितलं की हा एक फार मोठा चमत्कार आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेला, का रेतीच्या गाडीत बसून गेलेला माणूस, पुण्याला गेलेला माणूस लाल दिव्याच्या गाडीत परत आला आणि एक आदिवासी वादळ म्हणून समाजामध्ये रोज उद्भवत असणारा नेता म्हणून आम्ही अध्यक्षांकडे बघतो.
मी फार लहान कार्यकर्ता आहे, पण मी एवढंच सांगू शकतो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा अध्यक्ष तुमच्यावर बारकाईने लक्ष आहे. परवा सुद्धा कारखान्याच्या कार्यक्रमाला आल्यानंतर तुम्हाला आवर्जून पवार साहेबांनी एक गोष्ट कानात सांगितली, तुम्ही ती गोष्ट फक्त मनात ठेवा आणि त्या पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आदिवासी समाजाच्या मागण्या असतील, आदिवासी समाजाचं म्हणणं असेल, हे जेव्हा आग्रहाने मांडलं जातं, हे मांडलं जात असताना पवार साहेबांचं तुमच्यावर बारकाईने लक्ष आहे, एवढी तुम्हाला हमी देतो. आता बारकाईने लक्ष म्हटल्यानंतर त्याची काय परिणिती करायची हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे, तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. पण आत्ताच्या काळामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मागं ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. आणि कुकडेश्वराच्या चरणी हीच प्रार्थना करतो की कुकडेश्वरानं तुमच्या मनातलं इप्सित साध्य करण्याची ताकद तुम्हाला देव, ही सदिच्छा.
नाही नाही, मी आठवण म्हणून एक सांगतो जुन्या राजकारणाची. कृष्णराव मुंडे यांना आमदारकीचं तिकीट आपल्या तालुक्यात दिलं, त्यावेळी खासदार साहेब प्रस्थापित जे नेते होते काँग्रेसमधले मराठा समाजाचे, विशेषतः दशरथ शेठ काकडे, हरिभाऊ शेठ गुंजाळ, रामचंद्र पाटील, ही सगळे माझे नातेवाईक, सगळी मंडळी त्यांच्या विरोधात गेली होती का आदिवासी समाजामध्ये तिकीट दिलं. साहेबांनी धाडस केलं आणि कृष्णराव मुंडेंना तिकीट दिलं आणि आमच्याकडे सभा घेऊन सांगितलं की सगळे नेते बाजूला ठेवून समाजाने एकत्र व्हा आणि त्यांना निवडून आणा, आणि लोकांनी निवडून आणलं. त्यावेळेला हे सगळे मराठा समाजाचे नेते ज्यावेळी विरोधी केले होते त्यावेळेला एक प्रक्रिया केली होती. त्यावेळी खासदार साहेब मला मुद्दाम सांगायचे, इथून जुन्नरवरनं मुलं नेली होती, नानी त्यावेळी आमदार होत्या, नानींना बेल्ह्याच्या बाजाराच्या सभेला त्यांच्यावर दगडफेक केली, आपल्याच मुलांनी केली, निवडून यावं म्हणून. हे आमच्या मंडळींचं शेवटी प्लॅनिंग झालं तिथे. ही सगळी विरोधात मंडळी होती, यांना साहेबांनी दम दिला की माझा उमेदवार निवडून आला नाही तर मी सहन करणार नाही. मग आयत्या वेळी काय करायचं, मग नानीच्या डोक्यावर दगडफेक केली, त्यामुळं तो निवडून आलेला फुले 1.5 दिवसात पडला आणि तिथे तिची मिरवणूक काढली होती नानीची. नानीला मारलं, नानीला मारलं विरोधी पक्षाने, असा जो प्रचार झाला त्याच्यामुळं कृष्णराव मुंडे आमदार झाले. आणि ही साहेबांची इच्छा होती. साहेब हे प्रो आदिवासी आहेत.
पण सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, जे काही काका सांगतायत यामध्ये आधी जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जो एकूणच आदिवासी बांधवांच्या हिताच्या आड, तुम्ही जर आज देश पातळीवर बघत असाल, देश पातळीवर बघत असाल, एकूण आदिवासी बांधवांच्या हिताच्या आड जी धोरणं आत्ताच्या केंद्र सरकारची येत आहेत, या धोरणांच्या विरोधात आधी समाजाने एकवटणं गरजेचं आहे.
मग आता तुम्ही काय ठरवायचं ते ठरवा.
बोलतोय का तर मग सत्ताधाऱ्यांनी बुगू बुगू वाजवल्यावर मी माना डोलवायची काय कारण नाही.
जे सत्ताधाऱ्यांचे मांडलिक होतील ते तुमची बाजू घेऊ शकणार नाहीत. तुमची बाजू घेण्यासाठी तुम्हाला शरद पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं लागेल आणि हे जर आपण उभं राहिलात तर पवार साहेब तुमच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. ह्या पुन्हा एकदा मी पुनरुच्चार करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आपण म्हणून भविष्यात नक्कीच देवराम शेठसारखा एक व्यक्ती एक जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष म्हणून आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करतोय, त्याच्या भावना नक्कीच त्या पद्धतीनं आहेत. आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे कैलासवासी कृष्णराव मुंडे जेव्हा आमदार होते त्याच्यानंतर पुन्हा कधी या भागाला किंवा आदिवासी पट्ट्याला आमदार म्हणून खरं तर न्याय भेटला नाही. आणि मग देवराम शेठसारखा उद्या राजकारणात जरी माझ्यासारख्याचा आणि त्याचं जरी जमत नसेल पण एक भागाच्या दृष्टीने नक्कीच तो स्वाभिमान असणार आहे. त्यामुळं प्रवेश त्यांचा कधी हाच आता महत्त्वाचा प्रश्न आपल्या पुढं सगळ्यांच्या पुढं आहे. पवार साहेबांच्या गटात कधी जातात आणि कधी देवराम लांडेंचा प्रवेश होतो याची खरं तर आता वाट पाहावी लागणार आहे.